वादी लावताना इथं इथं दाखवा. वादी लावताना काय करायचं, पहिले छोट्या चाकावर ठेवायची. हां, आता खाली दाखवतो मी तिकडून. हे बघ, हे ना असं हाच असं डाव्या हाताने असं फिरवत राहायचा. हे बघ, हं? आणि असं अर्ध्यावर आलं का असं फिरून घ्यायचं. हं? वादी उतरवताना हे वादी इथून उतरवायची. हां, काय सांगितलं मी, पहिले छोट्या चाकावर ठेवायची, उजव्या हाताने वरती धरून ठेवायची, डाव्या हाताने या चाकावर फक्त असं गोल फिरवत राहायचं आणि इथून असं फिरून घ्यायचं. हं? राहील लक्षात? हे झालं तुमचं वादी लावायचं. आता नवीन मशीन 2000ची घ्या, नाही तर 15,000ची घ्या, मशीन गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची, उलटं फिरू द्यायचं नाही त्या बाजूला. हां, हे आपल्याचकडे फिरलं पाहिजे. राहील लक्षात? फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण मशीन जर उलटी फिरली तर डोकं घ्यायचं आणि कळवणला यायचं, ते तुम्हाला परवडणार नाही. हे बा, कोणी काय करतं असं मागे पुढे पाय ठेवतं, मागे पुढे पाय नाही ठेवायचे, आपण सारखे पाय ठेवायचे. हां, आणि चाक आपल्याकडे फिरवायचं, पायडल त्या बाजूला उंच करून घ्यायचं आधी मागच्या साईडला. पायडल त्या बाजूला उंच केलं का पंजावर जोर दिला का टाच पंजा टाच पंजा. हे बा, एका पायाने चालवून घ्या. मी मुद्दाम तरळ मशीन दिली तुम्हाला. हां, असे सारखं लक्षात ठेवायचं, मागे पुढे पाय नाही ठेवायची. हां, हे चाक आपल्याचकडे फिरलं पाहिजे. राहील लक्षात? ही रोज प्रॅक्टिस करत राहायची, अशी 15-20 मिनटं अशी रोज प्रॅक्टिस करायची. हं?